हॅलो, meharshaa. तर मला ना घरी राहून जाम बोर होतं, म्हटलं कुठंतरी बाहेर फिरून यावं. तर मग मी चालले. मस्त स्वतःलाच आरशात बघायचं आणि मुरडत बसायचं, ही सवय काही जाणार नाही. मस्त थंड हवा येते, संध्याकाळचा टाईम आहे. संध्याकाळचं फिरायला पण जाम भारी वाटतं ना. तुम्हालाही आवडतं का माझ्यासारखं संध्याकाळी बाहेर पडायला? नक्की सांगा. असं आजूबाजूच्या बिल्डिंग पाहिल्या ना, असं वाटतं आपलं पण इथेच घर असायला पाहिजे होतं. जवळच रस्त्याजवळ स्टेशन. आता काहीतरी खाऊन घेऊया मस्त. जाम भारी पाणीपुरी आहे, तोंडात पण बसत नाही, पण आपलं काही एवढ्यावर पोट भरत नाही. आता एक रगडा प्लेट. चला, खूप झाले, घरी जाऊन जेवण पण करायचंय. पण पाणीपुरी खाऊन झाल्यावर सुकी पुरी तो बनताय ना बॉस, मागून घ्यायची पार, पण खायचीच. आता ना बाजूला चहाचं दुकान आहे, मस्त चहा पिऊ वाटतोय. चला आता खूप झालं, आता जाते घरी, जेवण करायचंय. बाय.